सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अरुणोदय अकॅडमी समर कॅम्प दोन हजार पंचवीस विद्यार्थी भेट आदरणीय डॉक्टर सौ प्राजक्ता शेजूळ मॅडम, दंतचिकित्सक भेट व दाताच्या आरोग्याची तपासणी. सदरील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येईल की शेजूळ मॅडम यांनी विद्यार्थ्यांना कशाप्रकारे दातांविषयी माहिती दिली व दाताच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती दिलेली आहे. सदरील व्हिडिओमध्ये प्राजक्ता मॅडम स्वतः विद्यार्थ्यांना खूप छान प्रकारे चेकअप करत आहेत व दातांविषयी माहिती देखील सांगत आहेत व विद्यार्थ्यांना त्यांनी कोणते गिफ्ट दिले हे देखील तुम्हाला पाहता येणार आहे व गिफ्ट भेटल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांना कशा प्रकारे thank you म्हटले हे देखील पाहता येणार आहे. सदरील व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
Thank you, Doctor Shejul Madam. Thank you, Doctor Shejul Madam. Thank you, Doctor Shejul Madam.
आणखीन एकदा एकदा म्हणा ना, आणखीन एवढं छान चेकअप केलं त्यांनी, म्हणा thank you doctor Shejul madam.
Shejul Madam.
सदरील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल की विद्यार्थ्यांना किती छान प्रकारे आनंद झालेला आहे व तो आनंद त्यांनी कशा प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावर दाखवलेला देखील आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. यावर्षी आम्ही हा उपक्रम घेतलेला होता, पुढच्या वर्षी आणखीन आम्ही छान प्रकारे उपक्रम घेणार आहोत. जर तुम्हाला आमचं चॅनल आवडला असेल तर चॅनलवरतील सर्व व्हिडिओ पहा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुढील वर्षी नक्की भेटू.